सुक्या काट्या खात आहेत दोघं पण, इकडे अण्णा आहेत आणि दादा आहेत. त्या बोकडाला आता मी बघा एवढा कोयती आपली कोयती आहे, महत्वाची आहे बघा. जिसके पास दिमाग है वो कुछ भी कर सकता है. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कोकणी हरीश यूट्यूब चॅनलवरती. तर मी आता आहे ना संध्याकाळी आलो आहे, सकाळी एक टाईम नव्हता गेलो, तर संध्याकाळी आलो आहे. तर आता मी आलो आहे भाजी नेण्यासाठी. आपले ढोरं पण आहेत सोबत, हे बघा या साईडला आहेत, जवळच आहेत. आजला संध्याकाळच्या आहेत तर लांब नाही जास्त जाय जाणार, आता इथेच चरवायला लागतील आपल्याला. कारण की मी आहे ना आधीच्या व्हिडिओमध्ये पण बोललो मी कावल्याची भाजी, कारण की त्या दिवशी आहे ना आपल्याला जमली नाही काढण्यासाठी. तर आता आपण तिथं जाणार आहोत काढायला. तिथे आहे भाजी जास्त आहे आणि जास्तच पाहिजे, कारण की आजूबाजूला पण द्यायची आहे, एक दोघांना पाहिजे. तर ती बघूया आपण काढू, त्याला लवकर लवकर दाखवतो. तर इथे बघा मित्रांनो, खूप मोठी मोठी आहे. ही बघा आता मोठी झाली भाजी. ही बघा ही भाजी इथं पूर्ण आहे अशी, कारण की मला माहिती होतं इथं मोठी आहे म्हणून मी ह्या साईडला आलो. हे बघा, आणि इकडे पण मंडळी आले, हे बघा येत आहेत, मिसाल मंडळी आहेत. तर आपण लवकर लवकर जमूया आधी. हे बघा अशी असते भाजी, चिंचेच्या पाल्यासारखी आधीच्या व्हिडिओमध्ये टाकली होती मी. हे बघा मी आहे ना तर लवकर लवकर काढतोय. बघा शिवा शिवा भरपूर मोठे मोठे झाले, लवकर आपले हे खराब आहे, खराब पण व्हायला लागली इकडे. खूप मोठे मोठे आहे. हे बघा अशी असते. नंतर मग ही काढायची असते अशी एक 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 अशी शिवगा अशी अशी काढायची असते. आता मी जमवतोय फक्त <laughs> एकदाच. हे बघा एवढी अशी जमवतोय एकदा, भरपूर न्यायची आपल्याला, पिशवी घेऊन आलोय मी. तर चला लवकर लवकर बघा. या या या. हे बघा अशी माणसांच्या जवळच राहतात ते दोन्ही, असे बोकड आहेत, माणसालू बोकड आहेत मान. तर हे बघा मित्रांनो, मी आता फुल काढले, इथे साईडला साम्याबाई काढतायत. <laughs> बघा भरपूर आहे इथं. असे दाखवा किती काढले हो?
भरपूर काढले नाही. इथे बघा, मी बघा किती काढले. हे बघा, आज जलसाच आहे. आणि ह्या साईडला हे बोकड बघा, तो खाय खातोय बघा,
काट्यात होता मटण खाऊन.
<laughs> सुक्या काट्या खात आहेत दोघं पण. इकडे अण्णा आहेत आणि हे दादा आहेत. त्या बोकडाला आता मी बघा एवढा तिथं खाणं आहे पण तो खात नाही. आता बघा इथून भाजी नेतो थोडी, काय पण नेतो, हा पण नेतो, हा पण खातो तो. हे हे जे दुसरी आहे. या या आता बघा, या हातात दिलेला खाईल तो, पण असे खात नाही.
या.
<laughs> नाही, हा शिवा जाते ना म्हणून. हा काय तुला खायचा आहे?
आबा आबा आबा
हम्म, हा इथं खातोय. त्याला खायचा आहे त्याला तरी खात नाही, फक्त हातीत दिल्यावरतीच खाता येतो. या या या. हे बघा, अशी माणसांच्या जवळच राहतात ते दोन्ही.
कामाचं माणसं
असे बोकड आहेत, माणसालू बोकड आहेत, माणसालू. या मस्ती कर.
आता खरंच यार तुझे आले फिरून रे.
हां आले.
हं?
हे बघा त्या साईडला आपली ढोरं पण आले. तर हिला आहे ना मी धुतो जाऊन, तिथं पाणी आहे त्या साईडला जाऊन धुतो आधी. कमी वाटली तर अजून काढू आपण. चला तर फायनली हे बघा मित्रांनो, इथे बघा भाजी किती आहे, भरपूर आहे. आणि आपली ढोरं पण ह्या साईडला जवळ आली हे बघा. आणि भाजी आता मी दाखवतो तुम्हाला अजून केवढी मोठी मोठी आहे ती. एवढी मोठी आहे ना, फक्त आपल्या ह्याच्या टायमातच भेटतं, गणपतीच्या टायमातच भेटते एवढी मोठी मोठी. तर ही भाजी बघा, ही बघा केवढी मोठी आहे, एवढी मोठी आहे एवढी बघा. तर हिला मी आहे ना आता धुवून घेतो लवकर लवकर, ही अशी आहे ना साफ करायला लागेल. कोयती असती तर बुंदे तोडले असते मी, मग काही टेन्शनच नव्हतं. कोयती नाही ना, अशी तुटत नाही ती. बघतो फिरवून तरी पण दगडीने काम करू तोडायचा. फायनली दगड भेटले, लांब लांब आहे मग तोडायला लागेल. हे बघा, म्हणजे आता काही टेन्शन नाही, अशीच तोडायला लागेल. भरपूर लांब लांब आहे, मोठी मोठी आहे. इथं ठेवतो मी एक साईडला आधी.
पिशवी घेऊन आलोय मी मी पिशवी घेऊन आलोय आज. मला भाजी आणायची होती म्हणून. आता ही काय आपण एवढी एकटाच नाही खाणार आहे, <laughs> सांगतो नंतर. बसला चांगला त्याच्यात. कोयती आपली ही कोयती आहे. ये आपला एक बैल गेला तिकडे, बसायला लागली ढोरं. काम पच्चीस. तर अशी मी लवकर लवकर धुवून घेतो आता. कशी झालीत मस्त ना, लास्टला दाखवतो. आपल्या तात्यांची ढोरा इकडे आले, शरद तात्यांची. बघा तर भाजीची पूर्ण आता वाट लावतील तिथं. तिथं भाजी आहे ना, तिथं वाट लावतील ते. कोयती आपली कोयती आहे, महत्वाची आहे बघा. जिसके पास दिमाग है वो कुछ भी कर सकता है.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
यही नहीं, अभी और सुनिए।
ज्याच्याकडे दिमाग असेल ना तो काय पण करेल. आता आपल्याला लवकर लवकर तोडायचे. तर आता आहे ना मित्रांनो, झाले पूर्ण. मी त्याला का तोडली बघितलं तुम्ही कशी तोडली ते. तर ही पिशवी आहे ना, ही बघा, ही एवढी मोठी पिशवी आहे. ते मुलुंदे नसते तोडले तर हिच्यात राहिली पण नसते. तर ही पिशवी आहे ना, मी भरूनच नेणार होता. आई काय बोलली माहिती आहे, बोलते की एवढी पिशवी कशाला नेतोस म्हणून, एवढी छोटी पिशवी देत होती, मी मला मोठी दे. ते बोलते का एवढी भरून आणणार आहेस, मी मला भरूनच आणणार आहे. तेव्हा एवढी मोठी दिली पिशवी मी घेतली. तर आता ह्याच्यामध्ये टाकतो मी, बघा ती किती आहे, ती भरपूर आहे. ह्याच्यात तर राहील की नाही काय माहीत. आणि मी आहे ना भाजी आत्ताच नाही, पहिला पण आहे ना, पहिला जायचो तेव्हा दररोज जायचो डेली.
ही भाजी आहे ना आपल्या, आता तुम्ही मला एवढी भाजी काय विकायला वगैरे नेतोस की काय, विकायला वगैरे नाही, तर अशीच शेजार शेजारी आहेत त्यांना पण द्यायला. अजून दोघं तिघांनी सांगितले होते की घेऊन ये कधी गेलास तर. तर पहिला पण असे सांगायचे की मी जायचो ना तर डेली एक दिवस याला द्यायचो, एक दिवस त्यांना अशी भाजी द्यायचो, कधी पण आणून द्यायचो मी ढोरांजवळ गेला की. आणि पहिला तर डेली जायचो, एका ह्याच्यातच पिशवी भरले. एवढी मोठी पण आहे, मोठी आहे ना, गणपतीच्या टायमात भरपूर मोठी होती, अशी एवढी अशी मोठी मोठी होते. तर आता ही पण भरपूर मोठीच आहे. तर आता पिशवी नसताना मी घेऊन आलो पिशवी. तर हिला आहे ना आपल्या रानभेंडीचा बन असतो त्याच्याने बांधून नेली असते. तर आता मी एक एक अशी टाकतो, एक अशी टाकतो, म्हणजे राहतील ना, बरोबर राहील. भरणार आहे वाटतं, पिशवी भरूनच जाईल. पिशवी केवढी मोठी आहे, फर्स्ट टाइमच एवढी भाजी नेतोय मी, शॉक होईल बघून आई. नाही आहे. तर झाली ही लास्ट होती, एवढी पिशवी भरून भाजी, पहिल्यांदाच एवढी भाजी काढली. घरी पण शॉक होतील नेली तर, एवढी भाजी आणली. तर आहे ना ही भाजी काढता काढता टाईम झाला, मी चारला आले होतो, आज लेट सोडली कारण की दुपारी लेट आली होती ढोरं त्याच्यामुळे. तर आता वाजलेत साडेसहा वाजले, एवढा टाईम गेला, तिथपासून भाजीच काढत होतो. त्यानंतर धुली वगैरे हे पॅक वगैरे केलीत. आता ढोरं ती इथं आली होती, त्यानंतर तात्याची ढोरं आली मगाशी, तर ती खाली गेली. तर आता मी जातो घेऊन येतो, नंतर ही भाजी तिथं ठेवतो आणि नंतर मग तिथून मग आपण जाऊ घरी. तर चला साडेसहा वाजलेत, जाईपर्यंत बहुतेक पावणे सात वाजतील, पंधरा मिनटं जातील, तर जवळच आहे आता. तर चला पुढे ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि अशी भाजी जर तुमच्याकडे भेटत असेल तर नक्की सांगा. आणि ती भाजी आहे ना टेस्ट करून बघा तुम्ही. तर याच्यामध्ये आहे ना दोन तीन भाज्या तरी मिक्स करायच्या. एक तर मिरची आपलं तर लागतंच, कांदा कांद्याची हे द्यायला लागतो, कांदा आपले जसं आपण बनवतो तसं फक्त भेंडा टाका, मिक्सरला लावून हे करायची. तिची बघा ही पाती आहेत ना सगळीच नाही, हे पाते पाते काढायला लागतात, असे असे काढायला लागतात. ते असे काढून नंतर मग ती आहे ना मिक्सरला तरी लावायची, नाही तर मग वाट्यावरती वाटण जसं करतो ना तशी तिला वाटण करायची. अशी गिलगिलीत होते ती.
तर अशी भाजी बनवायची, एक नंबर लागते. तुम्ही पण एकदा करून बघा आणि टेस्ट कशी आहे ना ती नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया आता, आपण जाऊया तिकडे. ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आपली आज काठी आहे सोबत. इथे पण हे बघा, ही भरपूरच आहे पण नाही काढत मी आता, मोठी मोठी आहे. आधी पहिली छत्री आणि आपली पिशवी भरपूर जड आहे, तर त्या साईडला जाऊया, ठेवून येतो मी. तर मित्रांनो आता आहे ना पाऊस पण भरपूर येत आहे. त्या खालून बघा पाऊस इथं आली होती आपली ढोरं, तर तात्याची ढोरं आली ना तर ते बैल होते त्यांचे, तर आपली ढोरं इथं आली होती, नंतर मग त्यानंतर तिकडून गेली त्या साईडला. तर आता पाऊस पण येतो, मी जातो लवकर लवकर घेऊन येतो. आणि ह्या अशा रानभाज्या आहेत, अजून खूप साऱ्या रानभाज्या आहेत, त्या आपण दाखवू. त्या आता सध्या आपल्याला गणपतीच्या टायमातच बघायला भेटतील, आता सध्या हे नाही आहेत. अजून बाकीच्या रानभाज्या झाल्या गेल्या त्या, म्हणजे त्या लवकर त्याच टायमाला होत्या, सश्याचे कान वगैरे ते पण दाखवले असते, पण सध्या नाही. तर अशा आपण आहे ना आताच्या रानभाज्या रानभाज्याच चांगल्या आहेत, कारण की आत्ताच्या भाज्या ज्या आपल्या मार्केटला वगैरे येतात त्या फवारणीच्या असतात. अजून कसले फळं वगैरे पण आता इंजेक्शनचेच असतात, जास्त केमिकल वापरलेलं असतं. तर अशा रानभाज्या जास्त करून खा, सगळ्यांनाच नाही भेटत खा, कारण की कोकणामध्ये असतील तर भेटतात, फक्त जायला पाहिजे बस, दुसरा काय नाही. तर चला आता आपण लवकर लवकर जाऊया त्या साईडला. हे बघा ढोरं इथं आहेत, तर चला लवकर नेतो मी आता घरी. त्यांचं बघा काम साधा नाहीच आहे, ते आहे ना दररोज आहे ना दररोज त्यांची पोटं भरली ना, आता बसलेत बसून चरतायत, एव एवढी हे आहेत बघा, आलशी झाली आता लवकर. ती बोललो होतं ना ते आता सध्या आपल्या जवळ जवळ येतो ती छोटी, ती बघा बसून चरतय. ए चला ये पाऊस येतोय चला. ती बघा बसून चरतय येडी. पूर्ण अंधारा झाला आता, व्हिडिओमध्ये थोडा हे दिसेल, क्लिअर दिसतंय. पाऊस पण जोरात आलाय, पाऊस आला, चला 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 चला. तर आता चाललोय बघा, हातात पिशवी आहे आणि हा एका हातात कॅमेरा आहे. तर आपला लांगड्या सध्या इथेच आहे बघा, तो जाईल येईल पाठवून, त्याला आज मी नाही घेऊन जात, त्याचा पोट भरेल. सगळी गेली इथून, उड्या मारीत उड्या मारीत मारीत गेले सगळे इथून, धावत गेले आज, काय माहीत त्यांना काय झालं तर. तर अशी आहे ना, पहिला मी दररोज जायचो ना, दररोज तर दररोज घेऊन यायचो भाजी. तर आज ह्या घरात द्यायचो तर उद्या त्या घरात, संध्याकाळी इथे तर संध्याकाळी त्यांच्या इथे. तर अशी भाजी पहिला म्हणजे आमच्या आलीमध्ये तर पूर्ण द्यायचो मी सगळ्यांना, कुणाला पण कोणी सांगितली की द्यायचो, अशी पण सांगितली नाही तरी पण आणली नाही का कधी पण घेऊन आलो ना मी का द्यायचो मी. तर असं आता पण एक दोघांनी सांगितलं ना ते त्यांना द्यायचे आहे, आणि बाकीची मुंबईला घेऊन जायचं आहे.
तर चला आता गेले तिथं थांबलेत, बघतायत मी कधी येत आहेत तिथे बघा माझ्याकडेच बघतायत. तर चला मित्रांनो आता मी चाललो घरी. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata.